नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पुन्हा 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 प्रणवचं स्वागत.
अरे thank you, thank
सतत तो असतोच <laughs> आणि मला खूप आनंद होतो की तो सतत फिल्म्स करतो आणि आपल्याशी बोलत. तुझंही खूप खूप स्वागत Ratna Marathi Mediaवरती. पहिल्यांदाच अं, तुझा तुझी मुलाखत होती. पहिलाच प्रश्न असा की चित्रपटाने तुमची निवड केली की तुम्ही चित्रपटाला निवडलं?
you. मला असं वाटतं ना की अम, अ, गोष्ट ऐकली पण अ, माझी चित्रपटाने निवड केली असं मी म्हणेन, कारण आमच्या दिग्दर्शकाने माझा सिनेमा पाहिला होता आटपाडी नाईट्स, आणि त्याच्यानंतर त्यांनी मला शोधून ज्यावेळी हा सिनेमा बनला त्यावेळेला त्यांनी मला कॉन्टॅक्ट करून मला बोलावलं आणि अ, मी तिकडे गेलो आणि त्यांनी अ, मला या सिनेमात घेतलं. सो मला असं वाटतं की माझी निवड सिनेमाने केली असावी असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
अ, मीही तसंच म्हणेन, कारण माझं या अ, चित्रपटातलं जे कॅरेक्टर आहे ते एक स्ट्रॉंग गर्ल आहे, स्ट्रॉंग वुमन आहे ती. अ, ती खूप छान सपोर्ट करते आपल्या फॅमिलीला. सो मला असं वाटतं की गोविंद सरांनी माझं आधी काम बघितलं असावं आणि आप- अ, या गुगलाई नावाच्या चित्रपटात सुद्धा महाराजांचा उल्लेख आहे. महाराजांचा त्यांनी एक अ, खूप छान पद्धतीनं अ, एक हेल्प घेतलेली आहे. त्यांच्या विचारांवर चालणारे हे लोक आहेत, प्रोड्युसर असतील किंवा आमचे डिरेक्टर गोविंद वराह सर असतील. सो मला असं वाटतं की तो विचार मला या स्क्रिप्टला कनेक्ट करून गेला आणि म्हणून अ, चित्रपटानेच किंवा आमचे जे डिरेक्टर आहेत त्यांनी माझी या कॅरेक्टरसाठी निवड केली असावी.
निश्चितच ना, तुझ्या बाबतीत एक मला खूप उत्सुकता किंवा एक कॉम्प्लिमेंट म्हणून घे, मला तुझं वय रिव्हील नाही करायचं, पण तुझी जर दाढी काढली तर तू अगदी टीनेजरची सुद्धा भूमिका करू शकतोस. दाढी वाढवली, थोडी पांढरा रंग दिला की तू अं, दिलीप प्रभावळकरांची सुद्धा भूमिका निभावू शकतोस. इतकं तुझ्यामध्ये एक मोल्ड होण्यासाठीच तुझं so हे जे मेंटेन जे सगळं तू करतोस, कसं काय?
या यालाच कदाचित अ, काय म्हणूया ना की स्ट्रगल म्हणतात, की आपण जसे आहोत. मला खूप लोक बोलतात, पण मी खरं सांगू का, मला ना अनेक लोक असं म्हणतात की तू जाड हो, जाड हो म्हणून. पण मी अ, म्हणजे तुझ्या माध्यमातून पहिल्यांदा आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की मला ना खूप भीती वाटते की जाड झालो आपण आणि आपण काहीतरी वेगळे दिसायला लागलो आणि आपली कामं गेली तर. आज तू म्हणालास ते अगदी योग्य आहे. म्हणजे तू मला खूप वर्ष पाहतोयस म्हणून तुला ती गोष्ट जाणवली असेल की काय होतं ना, मी आत्ता दाढी वाढवली आहे, अदरवाईज मी आत्ता एक फिल्म करत होतो ना ज्याच्यामध्ये मी दाढी काढली होती, कारण मी कॉलेज गोईंग मुलाचा रोल करत होतो. सो हे ना मला खूप अं, गमतीशीर वाटतं यार की आपलं आप- आपलं आपला स्पॅन आपण मोठा करतो. सो या सिनेमामध्ये मी एका मुलीचा बाबा आहे आणि तेच मी नंतर जाऊन एक कॉलेजमधला मुलगा आहे की जो आत्ताच कॉलेज म्हणजे एक चौदावी पंधरावीला गेला की तेरावीला गेलेला वगैरे असा. सो यार ही ब्लेसिंग आहे वरच्याची आणि तुझं मन किंवा आपल्या प्रेक्षकांचं मन हे प्रेम आहे ज्याच्यामुळे मी असा दिसत असेल कदाचित.
मी मगाशी म्हटलं की मला वयाचा उल्लेख करायचा नाही, पण हा किती अनुभवी आणि जुना अभिनेता आहे तुमच्या दुनियादारीमधून लक्षात येऊ शकतो. दहा बारा वर्ष उलटून गेली दुनियादारीला,
हो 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 दोन हजार चौदा मध्ये.
दहा वर्ष ऑलमोस्ट उलटून गेले. सो याच्यातून लक्षात येतं की तुझा अनुभव किती दांडगा आहे. आणि आता मगाशी आम्ही जे काय बघत होतो स्क्रीनवरती, इतकं ते भव्य दिव्य आहे, ते शूटही ज्या पद्धतीने झाले. आणि मला सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याचं डी आणि कलर.
अरे कमाल, तू खूप अतिशय उत्तम सांगितलंस.
हा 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 क्या बात.
अनेक लोकांना आम्ही ना डीओपी बद्दल बोललो किंवा एडिटर बद्दल बोललो, पण जो कलरिस्ट आहे याचं कौतुक करायचं मला असं वाटतं अनावधानाने आमच्याकडनं राहून गेलं. कारण काय होतं ना की ते इतकं पाठीमागचं काम आहे ना की त्याला फार आपण पुढे आणलं नाहीये, पण नाही माहिती आहे.
लोकांना माहितीच नाही.
पण हे जे कलर तुम्हाला एनहान्स झालेले दिसत आहेत किंवा अजून काय बघा, सुंदर तर केरला आहेच किंवा साऊथ आहे, परंतु कॅमेरामध्ये आल्यानंतर पुन्हा त्याला अजून त्याची ब्युटी ऍक्च्युअल वाढवणं याचं काम जे कलरिस्टने केलं त्याला तोड नाहीये. ज्या पद्धतीनं मी दिसतोय, ऑफकोर्स प्राजक्ता सुंदरच आहे, त्याच्यामुळे तसं काही नाही, पण मला छान दिसण्यासाठी सुद्धा आमचे डीओपी आणि त्यानंतर जे पाठीमागे डी I आणि कलरिस्टने काम केलंय, सो त्याच्यामुळे ती फ्रेम तुम्हाला सुंदर दिसते, जी अतिशय सुंदर दिसते ते त्यांच्यामुळे. सो यार thank you so much. आमचं अनावधानाने त्यांचं नाव घ्यायचं राहिलं होतं, तुझ्या निमित्तानं ते झालं.
आणि मला एक सांगावंसं वाटतं की आपल्या फिल्मचं जे डबिंग आहे ते आपण पुण्यात केलं, पण आमचे जे डिरेक्टर आहे त्यांचा आग्रहच होता की याचं डी आय आणि सगळं कलरचं मी साऊथलाच करणार. सो त्यांचा हा आग्रह मला असं वाटतं की इतकं छान प्रोडक्ट तयार करू शकला. पहिल्यांदा तर मी आमच्या डिरेक्टरचे आभार मानेन की त्यांचं व्हिजन खूप क्लिअर होतं की मला काय शूट करायचंय, कशा पद्धतीनं सगळी स्टोरी लाईन जाईल. नेक्स्ट मी म्हणेन की आमचे जे किसन सर म्हणून डीओपी आहेत त्यांचं, कारण त्यांनी खूप छान आणि वेगवेगळ्या अँगलने सगळं शूट केलेलं आहे. आणि ऑफकोर्स तू जसं म्हणालास की डी आय, सो हे तीन आमच्या फिल्मचे मेन येस आणि थ्री पिलर्स आहेत की ज्यांच्यामुळे खूप छान प्रोडक्ट तयार झालं.
येस,
आणि नो डाऊट ते सव्वीस जुलैला प्रेक्षकांना थिएटरमध्ये बघायला खूप भारी वाटणार आहे. अगेन त्याला साऊथ टच आहे, सो मसाला असेल किंवा कॉमेडी असेल, फाईट सिक्वेन्स असेल, हे सगळं फार खूप छान पद्धतीनं सरांनी ते जुळवून आणलंय आणि म्हणून ते खूप छान प्रोडक्ट तयार झालं.
निश्चितच. तुझी ही लीड म्हणून पहिलीच फिल्म आहे बरोबर, की आधी तिसरी फिल्म आहे? येस. सो जेव्हा अशा पद्धतीने म्हणजे आता साऊथ कडचे आहेत किंवा तिथून ते आले, इथे आपलं काम पाहिलं त्यांनी आणि त्याच्यानंतर आपली निवड झाली, कौतुकास्पद निश्चितच आहे. परंतु एक चौकट लागलेली असते ना, आपण ज्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो अशा अशा पद्धतीचं आपण काम केलंय, ती एक चौकट लागून जाते. पण बाहेरच्या लोकांनी येऊन आपल्याला वेगळ्या पद्धतीने बघणं हे एखाद्या कलाकारासाठी किती महत्वाचं असेल, तुझ्या बाबतीत ते किती महत्वाचं वाटतं?
मला असं वाटतं हे खूप महत्वाचं असतं, पण मी एक कलाकार म्हणून खूप वेगवेगळे स्वप्न बघते कायम आणि अं, माझं पॅशनच असं आहे की मला अं, खूप रोल्स करायचे आणि खूप वेगळे वेगळे रोल्स करायचे. म्हणजे अं, मी माझ्या मनात ना एक कोरून ठेवलंय की आपण कलाकार आहोत आणि कलाकारांना कुठल्याच अं, पाशामध्ये असं बांधून राहू नये, अडकून राहू नये. सो देवाचा कुठेतरी वरदहस्त वरदहस्त असतो म्हणून आपल्याला कलाकाराचा जन्म मिळतो, या मताशी मी शंभर टक्के सहमत आहे. आणि म्हणून मी स्वप्न बघतानाच असं बघते की आपल्याला खूप वेगवेगळे रोल्स करायचे आहेत आणि नशिबानं अं, प्रेक्षकांचं प्रेम आहे, त्याच्यामुळे ते वेगवेगळे रोल करण्याची संधी मला मिळते. म्हणजे महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका झाली की जी प्रेक्षकांना कायमस्वरूपी लक्षात राहील. आता गुगलाई नावाचा चित्रपट की ज्याच्यात एक खूप स्ट्रॉंग वुमन, खूप स्ट्रॉंग गर्ल मी दाखवली आहे, फाईट सिक्वेन्स माझ्यावर शूट झाला. याच्यानंतरचा जो चित्रपट आहे फौजी म्हणून की जो अ, फार वेगळ्या धाटणीचा चित्रपट आहे. मुरारबाजी नावाचा हिंदी भाषिक पॅन इंडिया रिलीज होणारी फिल्म आहे की ज्याचं पोस्टर सोशल मीडियावर रिलीज झालं, त्याच्यात एक वेगळाच अ, माझा रोल आहे. सो मला असं वाटतं की आपण अ, जे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम म्हणतात की झोपेत तुम्ही जी स्वप्न बघता ती स्वप्न नाही, तर तुम्ही प्रत्यक्षात जी स्वप्न बघता ती खरी स्वप्न असतात आणि मी तेच करते. मी रिअल लाईफ मध्ये खूप वेगवेगळे रोल्स माझ्या वाट्याला यावेत हे स्वप्न बघते आणि प्रेक्षकांच्या प्रेमामुळे, त्यांच्या सपोर्टमुळे ते अ, पूर्णत्वाला जाते.
निश्चितच निश्चितच. तुझ्यासाठी एक महत्वाचा प्रश्न आहे मला की तू फिल्म करतो आता, I think या वर्षातली दुसरी का तिसरी फिल्म असेल I think. तू मालिका करतोस, अधूनमधून तू अँकरिंग करतोस, तू रियालिटी शोज करतोस, कुठे कुठे वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमात काम करतोस. सो हे सगळं तू करतोस, तुझा प्रत्येक मीडियमवरती, प्रत्येक माध्यमावरती एक एक प्रेक्षक वर्ग आहे आणि त्या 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 वेळेनुसार तू सगळ्यांना भेटायला येतोस. सो हे सगळं स्ट्रॅटेजी आहे का, मागे काय विचार आहे का की आपल्याला असंच जायचंय, हे ओघाओघाने होतंय सगळं?
नाही, काही नाही.
तू हुशार आहेस मला माहिती आहे.
अजिबात आणि मला करेक्ट पकडलंय. पण मी मी खरं सांगू का, मला मला ना रोज काम करायला आवडतं. सो माझं हे काम चालू आहे, मी नाटक करतोय आता वस्त्रहरण, अं, मी अं, काही ऍड फिल्म्स आता ज्या शूट चालू आहे ज्याचं त्या मी लिहिले आहेत. सो ते एक चालू आहे. एक सिनेमा शूट होतोय जो मी लिहिलाय, एक मी नवीन लिहितोय आणि त्याच्याबरोबर ही सगळी कामं. सो मला असं वाटतं ना, रोज आपण काहीतरी काम करत राहायला पाहिजे. आणि कसं असतं ना, आपण अं, म्हणजे रा- राजेश खन्ना साहेबांचं खूप अं, अं, खूप कमाल वाक्य आहे. ते म्हणाले की म्हणजे खूप मोठे झालो आपण असं त्यांना विचारलं होतं, तर ते म्हणाले की हे आता अजून अं, अ, विचार करण्याचा वेळ नाही आलाय. आता सध्या खूप काम करायचंय. जेव्हा रिकामी वेळ येईल ना त्यावेळेला याचं कॅल्क्युलेशन करूया की आपण कुठे पोहोचलो आहोत. सो मला असं वाटतं की आत्ता वेळ आहे ती फक्त काम करण्याची, अ, जे माध्यम मिळेल त्यातून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्याची आणि अ, त्यांचा आशीर्वाद मिळवण्याची. सो म्हणून हा सिनेमा येणं हे सुद्धा माझ्यासाठी मोठी गोष्ट होती. काय होतं की छोट्या छोट्या माध्यमातून आम्हाला प्रेक्षकांना भेटू शकतो, पण हे मोठं माध्यम आहे. यातून जे प्रेक्षक आपल्याशी कनेक्ट होतात ना ते प्रेक्षक वर्षानुवर्ष आपल्या बरोबर राहतात. आज अ, दुनियादारी बरोबर जोडला गेलेला प्रेक्षक चौदा वर्षां दहा वर्षांनी सुद्धा माझ्या बरोबर आहे. सो इतकं लांब स्पॅन ना मालिकेचं आहे ना रील्स आहे ना तुम्ही कुठलंही अ, माध्यम जोडा त्याचा नाहीये. सो मला म्हणून हे माध्यम खूप महत्वाचं आहे. आणि अ, मी तुम्हा सगळ्यांना विनंती करेन की ह्या माध्यमातून जे प्रेक्षक माझ्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी हा गुगल आई सिनेमा आहे जो सव्वीस जुलै रोजी चित्रपटगृहात येतोय. आणि इतर माध्यमातून जे प्रेक्षक माझ्याबरोबर जोडले गेलेले आहेत तर मी त्यांना सुद्धा विनंती करेन की जसं मी तुम्हाला लाईव्ह तुमचं मनोरंजन करतो किंवा सिरियलच्या माध्यमातून करतो, तर हे आपलं छोटं छोटं झालं, बरोबर की नाही? पण एक मोठं फंक्शन व्हायला पाहिजे आपलं की ज्याच्यामध्ये आपण एकमेकांना भेटलो आणि आपण खूप मज्जा केली. सो ते मोठं फंक्शन म्हणजे आमचा हा सिनेमा आहे. सव्वीस जुलै रोजी हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये येतोय. प्लीज तिथे येऊया आणि हा फंक्शन मोठ्या उत्साहाने साजरा करूया.
तुझ्या वाट्याला देवाने वीस पंचवीस वर्ष जास्त दिलेली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. शेवटचा प्रश्न असा की गुगल, आता गुगल आहे म्हणून म्हटलं कधी स्वतःला सर्च केलं का गुगलवर? कुठल्या गोष्टीसाठी केलं, अफवांच्या बाबतीत की कुठल्या?
अं, मला असं वाटतं की आपल्याला सगळ्यांनाच गुगलचा नेहमीच हेल्प होत असतं.
हा.
त्यावर मी सुद्धा गुगलवर बऱ्याच गोष्टी सर्च करते, स्वतःला सुद्धा सर्च करते, कारण अ, या कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये आपण कुठे आहोत हे चेक करण्यासाठी अ, मी नेहमी सर्च करत असते. आणि इंजिनिअरिंग मी कम्प्लीट केलं, सो त्याच्या रिलेटेड कन्सेप्ट मी सर्च करायचे, कारण प्रत्येक वेळेस अ, प्रत्येक साईटवर रेफरन्स बुक घेऊन जाणं तितकं पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे मी मग गुगलवर सर्च करून स्टडी केला. आणि अ, बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आपण सर्च करतो की ज्याच्यामुळे आपलं नॉलेज वाढतं. So yes.
मी मला मजा वाटते की आपले फेक अकाउंट्स असतात ना ते सर्च करायला खूप धमाल येते यार, की मी प्रणव रावराणे वगैरे असे जे काही असतात ना पोस्टर बिस्टर लावलेले, मला जाम धमाल येते. फक्त एवढीच भीती वाटते की कधी यातून कोणी फसायला नको, अं, पण मला ते मजा येते. सो मी ते गुगल वरती सर्च करतो.
मला वाटतं आता गुगलवर त्यांनी गुगल ही सिनेमा कुठे कुठे लागला तो सर्च करावा, सव्वीस तारखेला जावं आणि थिएटरमध्ये पाहावा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
निश्चितपणे.
खूप खूप शुभेच्छा दोघांनाही आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Thank you, thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.